उत्पन्न आलं.
व्यवस्थितपणे उत्पन्न आलेलं आहे आणि तो कांदा अजून सडलेला नाही.
ऐकताय दोघांचं काय म्हणतायत? <laughs>
एक महिन्यापासून गोणी भरून ठेवलेले तरी अजून सडलेला नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या परंपरेप्रमाणे आज आपण उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील एका खेडेगावात आलो आहोत आणि आज माझ्याबरोबर अत्यंत प्रयोगशील आणि उत्साहदायक काम करणारी हे एक तरुण शेतकरी जोडपं माझ्याबरोबर आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे आनंदा शिरसाट. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये गेली दोन वर्ष Mission Organic ही आपल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे प्रयोग केले आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये आमचं काम आता प्रामुख्यानं भय भयंकर विस्तारतं आहे आणि असे प्रयोगशील शेतकरी आम्हाला ह्या ह्या भागामध्ये लाभलेत आणि ते सुद्धा सगळे अतिशय कष्टानं, अतिशय मेहनतीनं हे काम करतायत. आज आपण ह्या जोडप्याचा अनुभव काय आहे नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीचा, हे जाणून घेण्यासाठी आज त्यांच्या शेतावर आपण आलो आहोत. आपण सुरू करूया आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या महाराष्ट्रातील माझ्या लाखो शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आज हे शिरसाट जोडपं जे काही गोष्टी सांगणार आहे ते तुम्ही सगळेजण लक्षपूर्वक ऐका, कारण त्यांनी स्वतः मेहनतीनं अनेक वेगवेगळे प्रयोग केलेत, ते आता त्यांनी मला सांगितलेत आणि त्यांच्या ह्या प्रयोगशीलतेला भगवंतानं काय त्यांना दान दिलंय आणि त्यांच्या पदरामध्ये अनुभवाची शिदोरी काय आहे आणि ती शिदोरी, तो अनुभव माझ्या तुमच्यासारख्या सर्व कष्टकरी मित्रांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे. आपण सुरू करूया. माऊली नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पहिल्यांदा तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा आणि मग आपण पुढे टप्प्याटप्प्याने चालू करूया.
नमस्कार, माझं नाव आनंदा विश्वास शिरसाट, तालुका धरणगाव, गाव हिंगोणे खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
तुम्ही माऊली मला सांगा की दोन वर्षा अगोदर जेव्हा Mission Organic तुम्हाला भेटला भेटायच्या अगोदर तुम्ही कुठल्या प्रकारची शेती तुम्ही दोघं मिळून करत होता?
आम्ही रासायनिक पद्धतीने शेती करायचो आणि आता तुमच्या मार्गदर्शनाखाली मी एकदा व्हिडिओ बघितला, त्यामुळे तुमच्या प्रेरणेने आम्ही पुढे वाटचाल करूया असं मी गृहीत धरून चालू केले.
बर, मार्गदर्शनानं. बर, असं चालू केलं,
म्हणजे असं कोणावर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा, डायरेक्ट मनात काढून टाक काढून टाकून दिलं आणि डायरेक्ट सुरुवात केली.
मनात आलं चालू केलं. पण आनंदराव, मला ही गोष्ट महत्त्वाची तुम्ही मला सांगा, आज तुमच्याबरोबर तुमच्या सौभाग्यवती बरोबर आहेत, माझ्या भगिनी बरोबर आहेत, हे जेव्हा मिशन ऑर्गॅनिकचे व्हिडिओ तुम्ही बघितले तेव्हा पहिल्यांदा तुमचा स्वतःचा विश्वास बसला होता का आणि यांना तो विश्वास पटला होता का?
हो, माझा विश्वास होता पण नाही, यांचा विश्वास नव्हता.
<laughs>
असं होत होणारच नाही म्हणे.
असं
म्हटलं मी करून दाखवेल. मी पूर्ण विश्वास करून ते सुरुवात केली आणि नंतर ती माझ्यासोबत यायला लागली.
बर.
आता तिला असं वाटतं तर आपण याच्यामध्येच आपण पाऊल टाकायचं बा, दुसरे कोणताच वापरायचं नाही.
पण माऊली, तुम्ही मला सांगा की जेव्हा रासायनिक शेती करत होता आणि हे आमचे व्हिडिओ बघितले, तुमच्या मालकांनी हे व्हिडिओ बघितले आणि तुम्हाला दाखवले, तुमच्याशी बोलले, तर त्यावेळी तुम्हाला खरोखर असं वाटत होतं हे काय बदल होऊ शकतोय असा?
हा, मला तर वाटत नव्हतं, पण आम्ही जे जेव्हा ते तुम्ही दिलेले औषध हे वापरत गेलो ना, तेव्हा आम्हाला भरपूर रिझल्ट लागला.
बर, हां, रिझल्ट लागला.
हो.
पण जेव्हा रिझल्ट आले तेव्हा तुम्हाला वाटलं की बदल व्हायला लागलेला आहे ह्याच्यामध्ये, बरोबर आहे ना?
हो हो हो, बरोबर बरोबर.
आज ह्या भगिनी कृषी सखी आहेत, गावामध्ये बचत गट चालवतात आणि अतिशय ॲक्टिवली त्यांच्या गावामध्ये त्या काम करतात. आज अशा माझ्या भगिनींनी मिशन ऑर्गॅनिकच्या कार्याला हातभार लावला आहे. आज त्या अतिशय छान काम करतायत. जरी त्यांचा विश्वास नव्हता तरी त्यांनी त्यांच्या पतिराजाचं ऐकलं आणि त्यांना प्रयोग करण्यासाठी परवानगी दिली. हा व्हिडिओ बघणाऱ्या शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्या कुटुंबाला, माझ्या माता भगिनींना हा व्हिडिओ दाखवा आणि ही माझी भगिनी आज तुम्हाला काय काय सांगणार आहे ते तुमच्यासुद्धा घरामधील स्त्री वर्गाला कळालं पाहिजे. अशी स्त्री नवऱ्याबरोबर खंबीर उभारली पाहिजे. शेतामध्ये सोनं पिकवलं जातंय. आज यांच्या अन्नदाता जमिनीमध्ये मी उभा आहे आणि आज ही लोकं अतिशय समाधानी आणि आनंदी आहेत. यापेक्षा मला अजून आनंद तर कुठला होणार? असं जोडपं असायला हवं. आपली शेती व्यवस्था ही अतिशय भरभराट होणार आहे. तुम्ही माऊली मला सांगा की जेव्हा तुम्ही दोघांनी हे सगळं चालू केलं तेव्हा पहिलं पीक जे घेतलं, किंवा आता तुम्ही मला सांगितलं कांदा तुम्ही घेतला, तर कांदा घेताना तुम्ही पहिल्यांदा आग्रही होता कांदा घ्यायला, कारण यांच्या माहेरी कांद्याचं पीक आहे, तुम्ही पहिल्यांदाच कांदा केला, बरोबर?
हो, कांदा घेत. हो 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 करायचो आम्ही, पण थोडा थोडा करायचो, फक्त घरापुरता.
तर कांदा घेताना तुम्ही हां यावेळी बर
आता असं वाटायला लागलं की उत्पन्न घेऊया.
उत्पन्न घेऊया, हो कांद्याचा,
एक तुमचा व्हिडिओ बघितला आणि मी डायरेक्ट मनात ठाम विचार केला की करूयाच.
<laughs> बर बर
याला काहीच बोललो ना त्याविषयी.
आणि सर, जे रासायनिकमध्ये उत्पन्न लोकांना हो- मिळालं तेवढंच उत्पन्न आम्हाला मिळालं.
कांदा करायचा म्हणजे करायचाच. हो,
पण खर्चाचा फरक असेल ना?
हो, पण आम्हाला खर्च नाही लागला.
खर्चाचा प्रमाण एकदम म्हणजे
हां
खर्च.
पंचवीस टक्क्यावर खर्च लागला, लागला नाही असं नाही, पंचवीस टक्क्यावर खर्च आहे आणि व्यवस्थितपणे उत्पन्न आलेलं आहे.
हां बरोबर, बर, उत्पन्न आलं. ऐकताय दोघांचं काय म्हणतायत?
आणि तो कांदा अजून सडलेला नाही.
<laughs>
एक महिन्यापासून गोणी भरून ठेवलेले तरी अजून सडलेला नाही.
अत्यंत महत्त्वाचा अनुभव आज ह्या जोडीनं सांगितलाय. रसायनाकडून निसर्गाकडे जाताना मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं आमचे भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या दोन औषधावर, दोनच वापरलेत ना,
हो सर.
हो, दोनच, काहीच नाही नाही.
दुसरं काय वापर नक्की <laughs> दुसरं काही वापरलेलं नाही.
तुमचा विश्वास आमच्यावर असेल तर संपादन करूया सर, असं म्हणजे विश्वास चुकीचा होणार नाही.
<laughs> होणार, बस बस, ईश्वराची कृपा आहे ती.
हो, विश्वास तुमचा आम्ही धोका देऊ शकणार नाहीत.
आज ह्या जोडीनं लागत नाही, बरोबर नाही, त्याच्यावर सगळं जग चालू आहे.
तो तुम्ही तुम्हालाच नाही, आम आम्हा तुम्हालाच नाही, तो धोका आम्हीच पत्करू शकतो,
आणि सर आम्हाला असं वाटतं की सर्व शेतकऱ्यांनी असं करावं.
करू शकतो बरोबर, म्हणून नाही.
पण धोका म्हणून नाहीच. आपण स्वतः करायचं आहे ना, स्वतःच उत्पन्न घेताय. तुम्ही काय आम्हाला आमच्याकडून घेऊन जाणार आहेत का?
<laughs> तुमचं नशीब तुमच्याकडे. आज ह्या दोघांनी खूप छान गोष्ट आत्ता सांगितली की नैसर्गिक पद्धतीनं कांदा जेव्हा त्यांनी केला, म्हणजे भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या दोनच प्रॉडक्टवर सुंदर कांदा उत्पन्न घेतला. आणि यांचं म्हणणं आणि यांचा अनुभव आता तुम्ही ऐकलात की रासायनिकच्या तुलनेमध्ये <clears throat> उत्पन्न रासायनिकच्या बरोबरच आलं, पण अत्यंत महत्त्वाचं जो खर्च होता, उत्पादन खर्च रासायनिकच्या तुलनेमध्ये पं पंचवीस टक्के खाली आला.
पंचवीस टक्क्यावरती होत.
म्हणजे याच ठिकाणी पहिल्यांदा उत्पादन खर्चामध्ये जो पंच्याहत्तर टक्केचा बचत आहे ते तुमचं पहिलं प्रॉफिट, तो पहिला नफा आहे.
हो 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 हो
आणि महत्त्वाची गोष्ट याच्यानंतर मी तर पैशात कधीच विचार करत नाही. आज या दोघांनी सांगितलेली एक गोष्ट, कांदा एक महिना झाला काढून सडलेला नाही.
सडलेला नाही.
मी माऊली नेहमी सांगतो, नैसर्गिक पद्धतीनं केलेलं पीक त्याचं शेल्फ लाईफ वाढतं,
हो,
हो
आता माझाच नाही, मी ज्यांना
त्याची टिकवण क्षमता वाढते.
सर, मी सांगते आमचा अनुभव.
सांगतो त्यांचा पण विश्वास बसायला पाहिजे.
हां
एक वेळेस मी आमची भेंडी लावली होती घरच्या घरी.
हम्म
रासायनिक भेंडीमध्ये आणि सेंद्रिय भेंडीमध्ये एवढा फरक सर, त्याची चवीला रासाय
हम्म
हो,
रासायनिक भेंडी
शंभर टक्के
चवीला होती.
चवीला.
चवीला फरक येते. तर आपण रासायनिक म्हणजे विषच खातोय माऊली, तेच तर आम्ही घसा पडून सांगतोय लोकांना.
हो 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 हो
या जोडीनं हा अनुभव घेतलाय. आता ते कांदा करत असताना किंवा इतर ज्या गोष्टी करताना थोडंसं खोलामध्ये विचारूया. तुम्ही मला सांगा, जेव्हा भूसुधारकचे डोस तुम्ही दिलेले आहेत जमिनीत, जमिनीमध्ये काय फरक तुम्हाला जाणवतोय?
हो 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 मऊ आणि भुसभुशीतपणा आहे ना.
हो सर,
बरं, तुम्ही योग्य रीतीनं तुम्ही केलंय, तुमच्या जमिनीचा प्रतमध्ये बदल झालाय,
हो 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 आणि अजून कमी शेड्यूल पाडलं गेलं सर, पावसामुळे कमी शेड्यूल
बदल झाला आहे आणि तणामध्ये बदल झाला, तण पण एवढं
कमी झालं, आता ह्याच्या पुढे होईल व्यवस्थित.
पाडलं गेलं. हो हो हो
हा, आता तुम्ही काय सांगता?
आणि मी सांगते तणामध्ये फरक म्हणजे एवढं आमच्या शेतीमध्ये तण उगलं नाही आणि निंदायला पण एकदम मऊ मऊ जाते.
तणा हां, मऊ मऊ जमीन झाली.
हो.
आपण नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलंय आणि आज हे शेतकरी जोडपं सुद्धा तेच सांगतंय, भूसुधारक जमिनीमध्ये वापरल्यानंतर जमिनीमध्ये तण, रान, गवत येण्याचं प्रमाण प्रचंड कमी झालंय आणि जे तण आलंय त्यांना खुरपं लावावं लागत नाही, मऊ जमिनीमुळे पटापट पटापट निघताय.
कमी कमी झालं.
याचा अर्थ शारीरिक कष्ट कमी झाले,
हो सर.
हो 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 हो
उत्पादन खर्च कमी झाला. आज जे काय लेबर लोक मिळत नाहीत, गडी लोक मिळत नाहीत, त्याच्यावरचा हा उपाय भगवंतांना दिला आहे.
हो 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 हो
जमीन चांगली होतेच, पण तुमचे तण पण कमी होत आहे आणि
हो सर, कमी होत.
कमी होते.
हे तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे.
हे लक्षात आलं ना सर, लक्षात आलं ना सर.
उत्पन्न चांगली येत आहेत. आणि तुम्ही अजून कुठल्या कुठल्या पिकांना ह्याचे प्रयोग केलेत, करणार आहात?
मक हो मका, सोयाबीन, सगळ्या सगळ्या पिकांना आम्ही हेच वापरणार.
मकाला करणार, सोयाबीन,
आता आम्ही रासायनिक वापरणार नाही म्हणजे नाही.
दुसरं वापरणार नाही. <laughs> तुमची आता खात्री बसलेली आहे.
आणि बंदच बंदच केलंय सर.
बस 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 <laughs> बरोबर बरोबर.
तुमचे व्हिडिओ पाहून प्रेरणा मिळाली तेव्हापासून बंदच केलंय सर.
ही लोक जेव्हा असा विश्वास दाखवतात मिशन ऑर्गॅनिकवर, माझ्यावर नव्हे, दत्तकृपेनं आमच्या हाताशी लागलेल्या औषधांचे फॉर्म्युले जे भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या दोनच औषधावर आपल्याला जगातली संपूर्ण शेती करता येते, याच्यावर अनेक लोकांचा विश्वास नव्हता. पण आज तमाम महाराष्ट्रातील जे माझे कष्टकरी बांधव आहेत, ज्या माझ्या माता भगिनी आहेत, ज्या अहोरात्र शेतामध्ये काम करतायत, ह्या अशा शेतकऱ्यांसाठीच भगवंतानं ते औषध आमच्या हातात दिलं आहे. आम्ही त्याचा बाजार करत नाही, आमचं औषध बाहेर कुठं मिळत नाही. तुम्हाला औषध वेळेवर येतं का पोस्टानं?
हो, वेळेवर येते सर.
काय अडचण?
नाही, काय काय काही हो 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 काहीच नाही.
ऑफिसमधून फोन वगैरे येतात व्यवस्थित? काय अडचण नाही. आम्ही साधी सोपी त्याची पद्धत ठेवले. फक्त आमच्या मुख्य ऑफिस हे कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुका या ठिकाणी आहे, तिथून पोस्टाद्वारे औषध अखंड महाराष्ट्रामध्ये वितरित होतं. आज अखेर कुठल्याही शेतकऱ्याची तक्रार नाही, प्रत्येकाला ते वेळेत औषध पोचतं आणि मिळालेलं औषध ही माझे तरुण लोक शेतामध्ये वापरत आहेत आणि भारतातील शेती माझी आता पुन्हा निसर्गाकडे निघालेली आहे. मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ह्या धडाडीनं ही लोकं काम करतायत, यांच्यापासून आपणही प्रत्येकानं प्रेरणा घेतली पाहिजे आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये नैसर्गिक शेती केली पाहिजे. आता तुम्ही दोघं मला सांगा की तुम्ही आता तुमच्या शेतामध्ये पहिल्यांदा याचा प्रयोग केला, तुम्हाला समाधान मिळालं, तुम्हाला असं वाटतं का की तुमच्याबरोबर अजून काही लोकांनी ते करायला पाहिजे?
हो हो. मग मग करायला पाहिजे सर.
करायला पाहिजे. हो सर.
तुम्ही त्याच्याबद्दल तुम्ही थोडी धडपड केली पाहिजे,
हो हो हो
हो सर.
लोकांनाही सांगितलं पाहिजे, कारण आम्ही कुठं कुठं पुरणार,
नक्कीच नक्कीच सर.
नाही
ते शक्य
नाही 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 सर,
सर, सांग.
होणार नाही.
नाही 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 नक्कीच सर, करू ना धडपड.
<laughs> तुम्ही सगळे मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबाचे भाग आहात, आपण कुणी वेगळं नाही आहे.
आमच्या गावाला आमच्या गावाच्या अलीकडे पलीकडे सहा खेडे आहेत सर लागू.
बर,
सगळ्यांना आम्ही मेसेज पाठवले, जो भेटला त्यांनाच सांगितलं.
हां, सगळ्यांना सांगितलंय, बरोबर बरोबर.
हो सर.
आता करायचं नाही करायचं ते त्यांची इच्छा.
ते त्या नाही नाही आपण प्रयत्न करायचं माऊली,
हो हो.
सर, आपण चांगलं मार्गदर्शन करू त्यांना सगळं.
शंभर टक्के शंभर टक्के
आणि हा व्हिडिओ बघून अजून उजाळा मिळेल सर, हे हे नक्कीच.
अजून होणार नाही. हो, शंभर टक्के मिळेल, शंभर टक्के शंभर टक्के. आज हे जोडपं यांच्या ह्या खेडेगावाच्या आसपास असलेल्या पाच सहा खेडेगावामध्ये सुद्धा जनजागृती करते. मी नेहमी म्हणतो की माझ्याबरोबर काम करणारे सगळे शेतकरी हे माझे कुटुंबीय आहेत, मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबाचे सदस्य आहेत आणि भविष्यामध्ये हीच लोकं मिशन ऑर्गॅनिकचं काम सर्व दूर घेऊन जाणार आहेत. जसा यांचा शेतीतला स्वतःचा अनुभव आहे, त्यांना स्वतः अनुभव आला, पीक चांगलं आलं, उत्पादन चांगलं आलं, जमीन चांगली होती आहे आणि पैसे चांगले मिळत आहेत. तसंच मित्रांनो, स्वतःपुरतं आत्मकेंद्रित थांबायचं नाही, आपल्याबरोबर आपले शेतकरी बांधव जे आहेत त्या प्रत्येकाच्या शेतामध्ये सुद्धा बदल होणं अपेक्षित आहे. पहिल्यांदा लोकांचा विरोध असतो, लोकांना पटत नाही, जसं यांना पटत नव्हतं आणि यांना पटलं होतं, पण ह्या मित्रानं स्वतःच्या सौभाग्यवतींना पटवून दिलं आणि आज ते जोडीनं आनंदात काम करतायत आणि आज त्या हौशेनं आज व्हिडिओमध्ये बोलायला पण आल्या, या तुमचं विशेष कौतुक आहे त्याबद्दल. तसंच तुम्हीसुद्धा सर्व लोकांनी याचा एक प्रयोग करावा आणि तुमच्या शेतामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे बदल होतात आणि तुमची शेती कशी परवडते याचा स्व अनुभव घ्यावा.
आता आपण थांबूया. माझ्या शेतकरी मित्रांचं मी अभिनंदन करतो. तुम्ही पहिल्यांदा ह्या वारीत सहभागी झालात सगळे आणि तुम्ही विश्वास ठेवून हे काम करता, त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून अभिनंदन.
नमस्कार, धन्यवाद. हो हो,
आणि याच्यापुढं माऊली थांबू नका, करत राहा.
नाही नाही,
Mission Organic नेहमी तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला कधी अडीअडचण आली आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा.
हो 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 हो
सौरभ सरोटे सर आहेत, आदित हारेर आहेत, आमच्या सगळ्या मुली आहेत, मी आहे स्वतः, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही फोन करा, काय अडीअडचण असेल तर ते आम्ही सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
हो हो
आणि याच्यापुढे सुद्धा तुम्ही भरपूर उत्पादन घ्या आणि समाधानी आणि सुखी राहा, एवढीच माझी इच्छा.
हो हो
आणि माझ्या दत्तगुरूंच्या चरणी माझी ही प्रार्थना की तुम्हाला चांगलं आरोग्य लाभावं.
हो.
धन्यवाद.